नमस्कार, सुप्रियाज किचन आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि तेल त्यामध्ये घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे मोहरी आणि जिरे, त्यानंतर कढीपत्त्याची 7-8 पाने घालून घेतलेली आहेत. त्याची फोडणी झाल्यानंतर इथे आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. ते या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. आता इथे आपण घरचा साठवणुकीतला जो मसाला असतो, काळा मसाला असतो, तो इथे आपण घालून घ्यायचा आहे. तो किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. इथे मी 3 चमचे हा साठवणुकीतला मसाला घालून घेतलेला आहे. आता पुन्हा आपल्याला हे या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण रोजच्या जेवणामध्ये भाजी चपाती बनवतो तर काही वेळा त्या चपाती एक्स्ट्रा राहिल्या जातात, शिळ्या होतात आणि ह्या शिळ्या चपाती आपण कोणी खायला बघत नाही. तर यापासून आपण ही 5 ते 10 मिनिटात होणारी भन्नाट अशी रेसिपी बनवलो तर ती सगळीजण आवडीने खातील आणि चविष्ट स्वादिष्ट लागते. तर याला तुम्ही तुकडे म्हणू शकता, चपातीचे तुकडे किंवा चपातीच्या चकोल्या म्हणू शकता. खूप मस्त अशी टेस्टी रेसिपी लागते. इथे आता आपण 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. आता ह्याला छान उकळी आलेली आहे. इथं आपण ह्या चपाती ज्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण घालून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, थोडासा जाडा भरडा आहे, तो इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ सुद्धा आपण इथे घालून घेतलेलं आहे. हे आता थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं. याला जास्त वेळ अजिबात लागत नाही, हे 2 ते 3 मिनिटात शिजून तयार होते. अशा तऱ्हेने ह्या चपातीच्या चकोल्या आहेत, याला छान उकळी आलेली आहे आणि आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.